ज्योत आणताना अपघात, भरधाव पिकअपची पाठीमागून जोरदार धडक, एक तरुण गंभीर तर 5 तरुण किरकोळ जखमी. आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर आकुंबे गावाजवळ tuljapurहून बादलेवाडी निमगाव tembhurni येथे ज्योत घेऊन जात असताना पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या एका भरधाव पिकअप क्रमांक MH 13 EP 1593ने रस्त्याच्या बाजूने ज्योत घेऊन चालणाऱ्या तरुणांना आणि एका आयशर टेम्पो क्रमांक MH 11 CH 4391ला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात ज्योत घेऊन चालणाऱ्या तरुणाच्या डोक्याला जबर मार लागून गंभीर जखमी झाला असून बाजूने चालणारे तरुण किरकोळ जखमी झाले असून सदर अपघात जखमी झालेल्या व्यक्तींना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक नागनाथ भालेराव यांनी tembhurni येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केला असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि मोडणे महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी उमेश पवार आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघातातील जखमींची नावे अमर वेताळ वाघमोडे वय 25 वर्ष, भुजंग बाळासाहेब वाघमोडे वय 25 वर्ष, समाधान भारत वाघमोडे वय 30 वर्ष, संकेत शहाजी सुरवसे वय 25 वर्ष, सचिन रमेश येळे वय 25 वर्ष, बालाजी गणेश लोंढे वय 21 वर्ष, सर्वजण राहणार बादलेवाडी निमगावटे, तालुका madha, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्राशी आहेत. सदर अपघाताची माहिती tembhurni पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी गणेश जगताप आणि सरडे यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख संतोष खडके यांनी दिली आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.